महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन हजार एकशे पंचेचाळीस कोटी रुपये जमा. आजपासून होणार हप्ता, पीक विमा जमा. त्याचबरोबर पीक कर्जमाफीचा सर्वात मोठा शासनाचा निर्णय अखेर जारी. बघूया काय आहेत आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या घडामोडी. चांबळ्याचा देशी पांढरा कांदा बाजारात एका माळीला एकशे तीस रुपये भाव. औषधी गुणधर्म असल्याने चांगली मागणी, शेतकऱ्यांना होतोय दुप्पट तिप्पट फायदा. शेतकरी ओळख क्रमांक आता अनिवार्य. पीक विमा, कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजनांसाठी अतिशय महत्त्वाचं शेतकरी ओळखपत्र शेतकरी योजनांसाठी आवश्यक. सरकारचा मोठा निर्णय जारी. विस्कळीत शेती व्यवस्थेला हवी शाश्वत नजर. शेती हमखास उत्पन्न देणारी आणि पर्यावरणपूरक असण्याची अपेक्षा. शेतीचा नव्याने विचार करण्याची गरज. हातेकर यांची महत्त्वाची अपडेट. एकवीस जिल्ह्यांमध्ये होणार पासष्ट बाजार समित्या नव्याने स्थापनेस राज्य शासनाची अखेर मंजुरी. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये बाजार समिती निर्माण करा, शिवसेना उद्धव ठाकरेंची मागणी. पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवरती शेतकऱ्यांच्या खात्यात चौदाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा. शेतकऱ्यांना होणार उद्यापासून पैसे जमा, तीस हजार प्रति हेक्टरी पैसे. एक एल निनोच्या स्थितीमुळे अधिक उष्णतेची लाट, I am D शास्त्रज्ञांचे निरीक्षण. स्थानिक वातावरणाचाही परिणाम. महाराष्ट्रात पुढील आठ दिवस अतिशय जास्त उष्णतेचे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. पुढील साखर हंगाम आशादायी, इस्माचा अंदाज. देशात पुरेशा साखर उत्पादनाची व्यक्त केली अपेक्षा. पुढील वर्षी महाराष्ट्रात शेत साखरेचे विक्रमी उत्पादन होणार, सरकारची माहिती. कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढा, सीओसीपीची केंद्र सरकारला शिफारस. तेव्हा शेतकऱ्यांना कापूस परवडेल, अन्यथा शेतकऱ्यांना कापूस पिकवणं अवघड जाईल, अशी माहिती सरकारला दिली गेली आहे. सांगली जिल्ह्यातून द्राक्षांची निर्यात घटली, सतरा हजार टनांची निर्यात, उत्पादकता कमी. अतिपावसामुळे साखरेचं द्राक्षाचं उत्पादन कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. केळीची कमी दरात खरेदी सुसाट, बाजार समित्यांकडून कारवाई होत नसल्याची शेतकऱ्यांची महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रामध्ये केळीचा झालाय कमी.
एन सी सी एफ कांदा खरेदीच्या निविदेत जाच जाचक निकषांची आडकाठी, खरेदी धोरणाविरोधात संताप, शेतकऱ्यांच्या संस्थांसाठी अडचणी निर्माण झाल्याची माहिती. दोन दिवसांच्या तेजीनंतर पडलेल्या सोयाबीन दरात दिवसागणिक वाढ. लातूरात सोयाबीनला चार हजार अकरा ते चार हजार सातशे अकरा रुपये दर. सोयाबीनचा भाव वाढला, शेतकरी आनंदित. आजच्या पिढीने दुष्काळ पाहिला तो पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही, देवेंद्र फडणवीस यांची सर्वात मोठी माहिती. मराठवाड्याला पूर्णपणे दुष्काळ मुक्त, देवेंद्र फडणवीस. सोयाबीन खरेदीचा एम पी पॅटर्न, चोवीस तासात हातात पैसे, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन, पंधरा मे पर्यंत अहवाल सादर करणार. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदी होणार सुसाट. साखरेचे उत्पादन अठरा टक्क्यांनी घटून दोन पॉईंट चोपन्न कोटी टनांवरती. महाराष्ट्रात साखरेचे उत्पादन विक्रमीपणाने घटले, त्यामुळे साखरेच्या भावात आता विक्रमी वाढ होण्याची शक्यता. शेतीमधील मजुरीचा खर्च मनरेगातून खर्च कमी करण्यासाठी समिती नियुक्ती. कृषी क्षेत्रात ए आयच्या वापरासाठी शासन प्रयत्न असल्याचं वक्तव्य. शेतकऱ्यांना दिवसभर वीज देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा ग्वाही. वीज बिल देखील कमी करणार, घरात देखील वीज बिल कमी येणार, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातील जनतेला दिला दिलासा. एकरकमी एफ आर पी विरोधात राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात जाणार. हायकोर्टाने फटकारल्यानंतर सरकार सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता वर्तवत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हंगाम अंतिम टप्प्यात, पंचवीस ते तीस टक्के उत्पादनाचा अंदाज. काजूला यावर्षीचा चांगला भाव मिळाल्यामुळे शेतकरी प्रथमच आनंदित. कोकणात शेतकरी आनंदित. महायुतीच्या जाहीरनाम्याची राज्यव्यापी होळी करणार, अनिल घनवट यांची माहिती. कर्जमाफीचे आश्वासन पाळले नाही, त्यामुळे शेतकरी सरकारवरती तीव्र संतप्त. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा कर्जमाफीचा निर्णय लवकरच येईल. या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आम्ही शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेऊ अशी दिली गेली आहे. धन्यवाद.